भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची आता maharashtra भाजपच्या कामगिरीवर करडी नजर असणार आहे. महाविकास आघाडीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू असून विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय नेतृत्वाकडून माहिती घेण्यास सुरुवात झाली आहे. राज्य भाजपमध्ये दुर्लक्षित असलेल्या नेत्यांना आता दिल्लीतून संपर्क केला जातोय, तर राज्यातील भाजपची स्थिती सुधारण्यासाठी काय करावं लागेल याची माहिती घेतली जाते. केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव लवकरच mumbai दौऱ्यावर येणार आहेत. तर जुन्या जाणत्या नेत्यांशी चर्चा करून एक अहवाल तयार केला जाणार आहे आणि या अहवालानंतर केंद्रातून ॲक्शन प्लॅन तयार केला जाणार आहे. तर कसा असेल हा ॲक्शन प्लॅन आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजप केंद्रीय नेतृत्वाची राज्यातील नेत्यांवर नजर असल्याचं कळतंय. maharashtra भाजपच्या कामगिरीवर केंद्राचं लक्ष आहे. मविआला सत्तेपासून दूर ठेवण्याचे प्रयत्न भाजप करत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रातून माहिती मागवली जाते, तर राज्य भाजपात दुर्लक्षित नेत्यांना दिल्लीतून संपर्क केला जातोय. केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव, वैष्णव mumbai मध्ये येणार आहेत. जुन्या जाणत्या नेत्यांशी प्रभारी चर्चा करणार आहेत. चर्चेअंती एक अंतिम अहवाल सोपवला जाईल. अहवालानंतर केंद्रातून तयार होणारा ॲक्शन प्लॅन दिला जाईल.